एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हे किनवट दौऱ्यावर येत असताना इस्लामपूर येथे त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली आहे. नान्नर ते किनवट राष्ट्रीय महामार्गावरील सावरकर चौकात अशोकराव चव्हाण यांच्या भव्य स्वागताचे बॅनर आणि फलकांनी संपूर्ण परिसर सजविण्यात आला आहे. खासदार अशोक चव्हाण यांच्या स्वागतासाठी इस्लामपूर ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि युवक मोठ्या उत्साहात सज्ज झाले असून जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण करून त्यांचे भव्य स्वागत करण्यात येणार आहे. या निमित्ताने गावात सणासारखे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह असून अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीने विकास कामांना नवसंजीवनी मिळेल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष बालाजी अल्लेवार हे उपस्थित नागरिकांच्या वतीने माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांचे भव्य स्वागत करणार आहेत.